जुने धुळेपासून ते पेठ विभागापर्यंत वाहणाऱ्या हागरा नाल्यात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालंय. साचलेल्या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. यामुळे नागरिकांनी तीव्र असा संताप व्यक्त केला.
नमस्कार, मी श्रीकृष्ण बेडसे, या धुळे जिल्ह्यातला सामाजिक कार्यकर्ता. या धुळे शहरामध्ये एवढी गंदगी पसरलेली, माननीय आयुक्त साहेब करतात तरी काय? म्हणून माझा सवाल आहे, शहरामध्ये हागरा नाला, राजीव गांधी नगरचा नाला, मोती नाला, सुशी नाला हे तुडुंबपणे भरलेले आहेत. ठेकेदारांना नुसतं बिलच देतात का? ठेकेदारांचे बिल देतच नाही, पण तरी त्यांचे आंदोलन देखील चालू आहेत. पण मॅडम, शहरामध्ये फिरा तुम्ही, ज्या रस्त्याने येतात त्या रस्त्याला पांढरा तरी आहे, तिथे तरी किती घाणीचं साम्राज्य आहे. कचरा अक्षरशः बुच्चन बसल्यासारखं या शहराला बुच्चन बसल्यासारखं झालेलं आहे. म्हणून धुळे शहर स्व स्वच्छ शहर असा नारा देण्याऐवजी धुळे गंदगीमय करणारे धुळे शहराचे आयुक्त साहेब, मी आयुक्तांना दोष देत नाही, परंतु प्रशासनाला विनंती आहे की येत्या आठ दिवसाच्या आत सर्व नाले साफसफाई झाली पाहिजे. कारण येत्या काळात पावसाळी लागणार आहेत, पावसाळ्याच्या अगोदरच नाले साफसफाई झाली पाहिजे, अन्यथा मोठं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची आपण प्रशासन नोंद घ्यावी. जय भीम, जय महाराष्ट्र.
महानगरपालिकेच्या वतीनं पावसाळ्यापूर्वीच नाल्यांची मोठ्या प्रमाणात साफसफाई केली जाते, मात्र इतर वेळी का नाही? साचलेल्या कचऱ्यामुळे नाल्याचं पाणी एकाच ठिकाणी साचलं असून नाला ओव्हरफ्लो होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे नाला प्रवाहित करण्यासाठी मनपा प्रशासनानं तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी आता नागरिकांकडून केली जाते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.